नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये तुमचा पगार कशाप्रकारे असणार आहे यासंबंधी काही नवीन PDF आलेले आहेत. तर या PDFचा व्हिडिओ मी आपणासमोर तयार केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खालील लाल कलरमधील जे सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन माहिती यूट्यूबवर टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. 2016पासून सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. तर यासंबंधी काही PDF आलेले आहेत. तर या PDFमध्ये तुमचा प्रत्येकाचा पगार तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एक उदाहरणादाखल आपण समजून घेऊया की सातव्या वेतन आयोगानुसार कशा प्रकारे पगार असणार आहे. त्यासाठी बघा, 2016चं तुमचं बेसिक तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचा जो ग्रेड पे आहे तो सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा, या ठिकाणी आपण एक उदाहरण घेऊ. तर मित्रांनो, आपण उदाहरणामध्ये एक बेसिक निवडूया. 2016चं जे बेसिक आहे आपण 8620 या ठिकाणी निवडलेलं आहे. त्यानंतर ग्रेड पे आहे 2800. तर या व्यक्तीचं कशाप्रकारे सातव्या वेतन आयोगानुसार पगार असणार आहे याविषयी जाणून घेऊया. बघा, 2016चं जे बेसिक असणार आहे ते पूर्ण बेसिक 11,420 हे सहाव्या वेतन आयोगानुसार असणार आहे. त्यानंतर सातव्या वेतन आयोगानुसार 2.57 या वेतन निर्देशांकाने गुणाकार केल्यास त्याचं जे बेसिक आहे ते होणार आहे 29,349. त्यानंतर सातव्या वेतन आयोगाप्रमाणे 1 जानेवारी 2016चे जे बेसिक, जे एकूण बेसिक असणार आहे ते आहे 29,300. तर हे या ठिकाणी आपण 100च्या पटीत निवडलेलं आहे. त्यानंतर बघा, 3% ऑफ बेसिक 1 जानेवारी 2016चं, तर ते 3 टक्क्यानुसार 879 होणार आहे आणि राऊंड ऑफ पद्धतीनं ते 900 पकडलं जाणार आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार 1 जुलै 2016चं जे बेसिक होणार आहे ते होणार आहे 30,200. त्यानंतर त्यामध्ये परत 3% केल्यानंतर त्याचं उत्तर येते 906. तर त्या ठिकाणी राऊंड अप पद्धतीनं आपल्याला ते 900 पकडायचं आहे. त्यानंतर सातव्या वेतन आयोगाप्रमाणे 1 जुलै 2017चे जे बेसिक आहे ते होणार आहे 31,100. त्यानंतर त्यामध्ये परत 3% केल्यानंतर ते होते 933. त्यानंतर राऊंडअप पद्धतीनं त्याचं उत्तर 900 येते आणि सातव्या वेतन आयोगाप्रमाणे 1 जुलै 2018चे बेसिक होणार आहे 32,000. तर या ठिकाणी बघा, टोटल बेसिक 1 जानेवारी 2019चं सातव्या वेतन आयोगानुसार ते 32,000 झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये DA जो आहे तो 9% आहे, तर 9% DAनुसार 2880 अशा प्रकारे 9% येतं. त्यानंतर 8% HRA असणार आहे, तर तो 2560 त्यामध्ये ॲड करायचा आहे. परत त्यामध्ये TA सुद्धा 1800 ॲड करायचा आहे आणि सातव्या वेतन आयोगानुसार त्या व्यक्तीचा पगार 39,240 असणार आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी 2016चं जे बेसिक निवडलं होतं ते 8,620 आणि 2800 अशा प्रकारे ग्रेड पे असणाऱ्या व्यक्तीचं सातव्या वेतन आयोगानुसार 39,240 अशा प्रकारे पगार असणार आहे. तर या PDFमध्ये सर्वांचं जे बेसिक आहे आणि ग्रेड पे तुम्ही तुमच्यानुसार निवडून तुमच्या PDFमध्ये तुमचा स्वतःचा पगार पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही PDF download करा आणि तुमचा स्वतःचा पगारसुद्धा बघून घ्या. तर मित्रांनो, आपणास ही माहिती कशी वाटली, उपयुक्त जर वाटली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाच्या आपणास अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.